25 जुलै रोजी पुणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरात जोरदार पाऊस झाला. खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे शहरातील एकता नगर, पुलाची वाडी सारख्या भागात पाणी शिरलं. पुलाची वाडी परिसरात अंडा भुर्जीची गाडी पाण्यापासून वाचवायला गेलेल्या 3 तरुणांचा मृत्यू झाला. या घटनेकडे सर्वांचं लक्ष असताना त्याच दिवशी जोरदार पावसामुळे पुण्यापासून साधारण 50 ते 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या lavasa सिटी परिसरात देखील दरड कोसळल्याच्या घटना घडल्या. जोरदार पावसामुळे परिसरातील रस्ते देखील खचले होते. त्यामुळे लवासा सिटीमध्ये जाणारे किंवा तिकडून बाहेर पडण्याची इच्छा असणारे सर्व नागरिक आणि पर्यटक तिथंच अडकून बसले होते. 25 जुलैच्या रात्री जेव्हा जोरदार पाऊस पडत होता तेव्हा लवासा सिटीमधील 3 बंगल्यांखालची माती सरकल्यानं तिन्ही बंगले जवळपास 60 ते 70 फूट खाली घसरले. या घटनेत 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 25 तारखेपासून 28 तारखेच्या रात्रीपर्यंत दोघांना वाचवण्यासाठी NDRFची टीम आणि स्थानिक प्रशासन प्रयत्न करत होतं, पण त्यांना वाचवण्यात प्रशासनाला अपयश आलं. पण हे 2 जण तिथं नक्की काय करत होते? लवासामधले ते बंगले 60 ते 70 फूट खाली कसे घसरले आणि रेस्क्यू ऑपरेशन नक्की का थांबवण्यात आलं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मागच्या गुरुवारी म्हणजे 25 जुलै रोजी पुण्यात अतिजोरदार पाऊस झाला होता. त्याआधी देखील पानशेत, टेमघर, वरसगाव, खडकवासला या धरण क्षेत्रांमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यानं धरणांची पातळी देखील वेगानं वाढत होती. याच धरण क्षेत्रात टेमघर धरणाजवळ जवळपास 25,000 एकरावर लवासा सिटी आहे. याच लवासा सिटीतील 3 बंगले 25 जुलैच्या रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे तब्बल 60 ते 70 फूट खाली घसरले. यापैकी 2 बंगल्यांचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं, तर एका बंगल्याचं बांधकाम सुरू होतं. बांधकाम पूर्ण झालेल्या बंगल्यात प्लंबिंग आणि वायरिंगचं काम सुरू होतं. मुंबईच्या दहिसरमध्ये राहणारे 37 वर्षीय राहुल रमेशभाई घोरे आणि 63 वर्षीय मनोज त्रिभुवन चुडासमा हे 2 कामगार प्लंबिंग आणि वायरिंगचं काम करत होते. ते दोघंही दिवसभर काम करून रात्री याच बंगल्यात झोपायचे. बंगल्याच्या केअरटेकरने 25 जुलैच्या रात्री त्या दोघांना शेवटचं पाहिलं होतं अशी माहिती पोलिसांनी दिली होती. पण त्यानंतर रात्री जोरदार पाऊस झाला आणि बंगला नंबर 141च्या बाजूचे ते 3 बंगले लँडस्लाईडमुळे तब्बल 60 ते 70 फूट खाली घसरले. याच 3 बंगल्यांपैकी एका बंगल्यात 37 वर्षीय राहुल रमेशभाई घोरे आणि 63 वर्षीय मनोज त्रिभुवन चुडासमा झोपलेले होते. 25 जुलैच्या रात्रीपासून या दोघांचाही पत्ता नव्हता. बंगल्याच्या आजूबाजूला माती असल्यामुळं रेस्क्यू ऑपरेशनमध्ये देखील अडचणी येत होत्या. याशिवाय लवासा सिटीकडे जाणारा पुणे टेमघर लवासा हा रस्ता देखील काही ठिकाणी त्याच रात्री जवळपास 6 फूट खचला होता. त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अजूनच अडचण निर्माण झाली. तरी देखील बंगल्याच्या केअरटेकरच्या सांगण्यावरून पोलिसांनी तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं होतं. NDRFचे जवान देखील जंगलातून वेगाने वाहणाऱ्या ओढ्यातून दोरीच्या मदतीनं मार्ग काढत त्या बंगल्याच्या ठिकाणी पोहोचले. गेले सलग 3 दिवस हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, पण या रेस्क्यू ऑपरेशनला यश आलं नाही. अखेर 3 दिवसानंतर प्रशासनानं पीडितांच्या नातेवाईकांच्या परवानगीनं हे रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आलं.
रेस्क्यू ऑपरेशन करताना बंगला स्थिर नव्हता. सतत पाऊस पडत असल्यामुळे बंगला अजूनही खाली घसरत होता. तेव्हा सर्वात आधी जवानांसमोर आव्हान होतं तो बंगला स्थिर करण्याचं. ते झाल्यानंतर जवानांनी वेगानं माती काढण्याचं काम सुरू केलं. 27 जुलैला माती सरकवताना रेस्क्यू करणाऱ्या जवानांना बॉडीचा वास येत होता असं सांगितलं गेलं. पण जेव्हा रेस्क्यू टीमच्या डॉगनं तिथं सर्च केला तेव्हा काहीही आढळून आलं नाही. त्यामुळे जवळपास 72 तास उलटले असल्यानं कोणीही जिवंत असल्याची शक्यता जवळपास संपली होती. शिवाय मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेल्यामुळे रेस्क्यू करताना बॉडीचे तुकडे होण्याची देखील भीती होती. अशा वेळी पीडितांच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन पौड पोलीस स्टेशनला मिसिंग रिपोर्ट फाईल करण्यात आली आणि रेस्क्यू ऑपरेशन संपवण्यात आलं. पण या घटनेमुळे लवासा सिटी मात्र पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. 25 तारखेच्या पावसामुळे लवासा सिटीमध्ये अनेक पर्यटक अडकून बसले होते. लवासा सिटीकडे जाणारा पुणे टेमघर लवासा हा रस्ता खचल्यानं तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. त्यामुळे जेव्हा ही घटना घडली तेव्हा लवासा सिटीमध्ये अनेक पर्यटक पुढील 2 ते 3 दिवस अडकून बसले होते. लवासा सिटीमध्ये ख्रिस युनिव्हर्सिटी देखील आहे. 1 ऑगस्ट पासून या युनिव्हर्सिटीचे कोर्सेस सुरू होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना सोडायला येणारे त्यांचे पालक देखील या पावसामुळे लवासा सिटीमध्येच अडकून बसले होते. 2 दिवसानंतर रस्ता ठीक झाल्यावर त्यांना बाहेर पडता आलं. त्यामुळे लवासा सिटी ही दिवसेंदिवस धोकादायक होत चालली आहे का अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. लवासा सिटीचं प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यामुळं इथं कोणीही मोठी गुंतवणूक करण्यासाठी तयार नसल्याचं सांगितलं जातं. ज्याप्रमाणे या 3 बंगल्यांमध्ये कोणीही राहत नव्हतं असे लवासा सिटीमध्ये जवळपास 65% बंगले आहेत. या बंगल्यांची कोणत्याही प्रकारची देखभाल केली जात नाही. त्यामुळे जास्तीचा पाऊस झाला आणि देखभाल नसल्यामुळं हे बंगले देखील कोणत्याही क्षणी कोसळू शकतात असं बोललं जात आहे. लवासा प्रकल्पावर पर्यावरणवाद्यांनी आणि अनेक सामाजिक संस्थांनी अनेक वेळा प्रश्न उपस्थित केलेत. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये अशा प्रकारचा प्रकल्प कितपत व्यवहार्य आहे असाही प्रश्न विचारला गेलाय. पण तरीही आवश्यक त्या पर्यावरणीय परवानग्या न घेता प्रकल्प पुढे रेटण्यात आल्याचा या प्रकल्पाबाबत आरोप आहे. या सगळ्यामुळे न्यायालयीन कचाट्यात सापडल्याने लवासा सिटीतले जवळपास 65% बंगले रिकामे आहेत, जे कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. याशिवाय आता जे 3 बंगले कोसळले आहेत त्यांच्या बाजूलाच अजून 4 ते 6 असे बंगले आहेत जे धोकादायक स्थितीत आलेत. या बंगल्यांच्या बाजूचे 3 बंगले कोसळल्यामुळे आणि आता माती सरकल्यामुळे हे बंगले देखील धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. या बंगल्यांच्या संदर्भातील ऑडिट रिपोर्ट करून तो संबंधित ऑथॉरिटीजकडे पाठवला जाईल असं या प्रकरणातील अधिकाऱ्यांनी सांगितलंय. लवासा भागात लँडस्लाईडची ही काही पहिलीच घटना नाही. अशाच प्रकारची घटना 2016 साली देखील घडलेली आहे. तेव्हाही 3 ठिकाणी लँडस्लाईडमुळे अनेक दिवस इथला रस्ता बंद होता.
मुळशी भागात आणि एकूणच सह्याद्रीच्या डोंगर भागात अतिवृष्टीमुळे अशा प्रकारच्या लँडस्लाइड्स ही एक कॉमन गोष्ट झाली आहे. त्यामुळे पर्यावरणाच्या सान्निध्यात राहण्यासाठी, आनंददायी अनुभव घेण्यासाठी ज्या लोकांनी इथं गुंतवणूक केली होती त्यांच्यासाठी आता हा अनुभव हळूहळू जीवावर बेततो की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. या संपूर्ण विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.